4 वर्षाचा एक मुलगा सुट्टीनिमित्त आपल्या आजोबांकडे आलेला असतो. तो आपल्या आजोबांकडे जातो आणि विचारतो, आजोबा, जीवनात यशस्वी होण्यासाठी काही टिप्स तुम्ही देऊ शकता का? आजोबा हसत म्हणतात, हो नक्कीच, पण मला एक छोटीशी गोष्ट तुला दाखवायची आहे. ते आजोबा त्या मुलाला जवळच्या रोपवाटिकेत घेऊन जातात आणि 2 लहान रोपे खरेदी करतात. घरी परत आल्यावर ते एक रोप घराबाहेर लावतात आणि दुसरे रोप एका कुंडीत लावून घरात ठेवतात. आजोबा मुलाला विचारतात,
तुला काय वाटतं, या दोन रोपापैकी भविष्यात कोणतं रोप अधिक उंच वाढण्यात यशस्वी होईल? मुलगा विचार करतो आणि म्हणतो, घरातलं रोप अधिक यशस्वी होईल, कारण ते प्रत्येक धोक्यापासून सुरक्षित आहे. बाहेरील रोपाला प्रखर सूर्यप्रकाश, वादळ, पाऊस आणि प्राण्यांपासूनही धोका आहे. आजोबा म्हणतात, चल तर मग पाहूया भविष्यात काय घडतं ते. आणि आजोबा वर्तमानपत्र वाचण्यास सुरुवात करतात. काही दिवसानंतर सुट्ट्या संपतात आणि मुलगा शहरात परत जातो. या दरम्यान आजोबा दोन्ही रोपांवर समान लक्ष देतात आणि काही काळ असाच निघून जातो. 4-5 वर्षानंतर तो मुलगा पुन्हा आपल्या पालकांसोबत गावात फिरण्यासाठी येतो आणि आजोबांना भेटताच म्हणतो, आजोबा, मागच्या वेळी मी तुम्हाला यशस्वी होण्यासाठी काही टिप्स मागितल्या होत्या, पण तुम्ही काही सांगितलं नाही. पण यावेळी तुम्ही मला नक्की सांगणार ना? आजोबा हसतात आणि त्या मुलाला त्या ठिकाणी घेऊन जातात जिथे त्यांनी कुंडीत रोप लावलं होतं. आता ते रोप एका सुंदर झाडात बदललेलं होतं. मुलगा म्हणतो, पाहिलं आजोबा, मी म्हटलं होतं ना की हे रोप अधिक यशस्वी होईल म्हणून. अरे थांब, आधी बाहेरील रोपाची स्थिती तर बघ, असं म्हणून आजोबा मुलाला बाहेर घेऊन जातात. बाहेर एक विशाल वृक्ष अभिमानाने उभा होता. त्याच्या फांद्या दूर दूरपर्यंत पसरल्या होत्या आणि त्याच्या सावलीत वाटेचे वाटसरू आरामात बोलत उभारले होते. आजोबा विचारतात, आता सांग, कोणतं रोप अधिक यशस्वी झालं? बाहेरील. पण हे कसं शक्य आहे? बाहेर तर त्याला किती धोक्यांचा सामना करावा लागला असेल, तरीही ते अधिक उंच कसं काय वाढलं? मुलगा आश्चर्याने बोलतो. आजोबा हसतात आणि म्हणतात, हो, ऊन, वारा, पाऊस अशा आव्हानांना तोंड दिल्याने त्या झाडाला फायदा झाला. विपरीत परिस्थितीत आपलं अस्तित्व निर्माण करण्याचे बळ त्याच्यामध्ये आले. बाहेरील झाडाला स्वातंत्र्य होतं की ते आपली मुळं जितकी हवी तितकी खोल पसरू शकत होतं.
आणि आपल्या फांद्यांनाही आकाशात हवे तितकं पसरू शकत होतं. पण घरी कुंडीत असलेल्या झाडाला हे स्वातंत्र्य मुळीच नव्हते, त्यामुळे ते इतकं वाढू शकलं नाही. बाळा, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, जर तू आयुष्यभर सुरक्षित पर्याय निवडत राहशील तर तू कधीही इतका वाढू शकणार नाहीस जितकी तुझी क्षमता आहे. पण जर तू सर्व धोक्यांचा सामना करण्याची तयारी ठेवशील तर तुझ्यासाठी कोणतेही लक्ष्य अशक्य नाही. मुलगा शांतपणे उभा राहून त्या विशाल वृक्षाकडे पाहत होता. त्याला आजोबांची गोष्ट पूर्णपणे समजली होती. आज त्याला यश मिळवण्यासाठीचा एक अत्यंत महत्त्वाचा धडा मिळाला होता. मित्रांनो, खरा आनंद आणि यश तेव्हाच मिळते जेव्हा आपले सर्व सामर्थ्य वापरतो आणि आपली जितकी क्षमता आहे तितकं आपण यश संपादन करतो.